सदलगा दुधगंगा नदी पूरग्रस्त भागाची सार्वजनिक बांधकाम विभाग व रेव्हन्यू डिपार्टमेंट यांच्याकडून पाहणी आणि पूरग्रस्त भागातील जनतेला सुरक्षित ठिकाणी जाण्याची सूचना. दुधगंगा नदीतील पाण्याची पातळी खूपच वाढल्याने आज सार्वजनिक बांधकाम विभाग चिकोडी येथील assistant executive engineer Shri S K N T Tinawar व शाखाधिकारी Shri Virupaksha Bhandarkar यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली व दुधगंगा नदीवरील पुलावरून जाण्यासाठी असणारा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करून लोकांना पाणी प्रवाहाची जाणीव करून दिली.
start. ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು A W S K ಎಂಟತ್ನವರು, P W D ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಚಿಕ್ಕೋಡಿ ವಿಭಾಗ.
सदलगा शहराजवळील दुधगंगा नदीतील पाण्याचा विसर्ग अडतीस हजार सातशे वीस तर पाणी पातळी पाचशे छत्तीस ते सातशे वीस आणि आज सकाळी आठ वाजेपर्यंत पर्जन्यमान बासष्ट मिलीमीटर इतकी नोंद झाल्याची माहिती केंद्रीय जल आयोग सदलगा कार्यालयाने आज प्रसारमाध्यमांना सांगितले. दुधगंगा नदीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे रोखला असून त्या ठिकाणी सदलगा पोलीस ठाण्याच्या वतीने चोवीस तास बंदोबस्त देखील ठेवला आहे. पूर पाहण्यासाठी येणाऱ्या सामान्य जनतेने मात्र सावधानतेने आलेल्या पुराचा आनंद नदीतील पाण्यापासून दूर राहून घ्यावा, असे यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले. कोणीही पाण्यामध्ये उतरू नये, कोणत्याही प्रकारचे धाडस करू नये, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. याप्रसंगी सदलगा ग्राम लेखाधिकारी नीलकंठ खाडे, रेव्हेन्यू इन्स्पेक्टर चंद्रशेखर भंकळी, ग्रामसहाय्यक सलीम संधी, अकबर संधी इत्यादीसह अनेक शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು A W S K ಎಂಟತ್ನವರು, P W D ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಚಿಕ್ಕೋಡಿ ವಿಭಾಗ. ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಆ, ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ನಮ್ಮದು ಸದಲಗ ಬೋರ್ಗಾಂವ್ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ದೂದಗಂಗಾ ನದಿಯ ನೀರಿನ ಮಟ್ಟ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆಯಿಂದ ನಾವು ಈ ರಸ್ತೆ ಜಲಾವೃತಗೊಂಡಿದೆ ಸೇತುವೆ. ಹಾಗಾಗಿ ಆ, ತಾಲೂಕಾ ಆಡಳಿತ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ, ಆ, ವ- ವಾಹನ ಸಂಚಾರಕ್ಕೆ ಪಬ್ಲಿಕ್ಗಳು ಬರಬಾರ್ದು ಹಂಗೆ ಆ, ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ. ಅದೇ ತರನಾಗಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಪೊಲೀಸರು ಕೂಡ ಡೆಪ್ಯೂಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಈ ರಸ್ತೆ ಮೇಲೆ ಯಾವುದೇ ಸಾರ್ವಜನಿಕರು ಬರಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ. ಹಾಗೂ ತಾಲೂಕು ಆಡಳಿತ ಇಲ್ಲಿ ಈ ಅಫೆಕ್ಟೆಡ್ ಏರಿಯಾ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಜನರನ್ನ ಹೊರಗಡೆ ಸಾಗಿಸೋದಕ್ಕೆ ಮುಂಜಾಗ್ರತಾ ಕ್ರಮಗಳು, ಎಲ್ಲ ಕ್ರಮಗಳನ್ನು ನಾವು ಕೈಗೊಂಡಿದ್ದೀವಿ. ನಾವು ಈ ಪ್ರವಾಹವನ್ನು ಎದುರಿಸಲು ನಾವು ತಾಲೂಕು ಆಡಳಿತ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಸನ್ನದ್ಧರಾಗಿದ್ದೀವಿ. We are well prepared and well plan. ಯಾವುದೇ ಥರದ ಆ, ಆ, ಹಾನಿಗಳು ಆಗದಂತೆ ನೋಡ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ನಾವು ಸನ್ನದ್ಧರಾಗಿರೋಂಥ ಈ ಮೂಲಕ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ.